बल्लू, तुला काय हवंय ग?
काय?
स्कूल बॅग हवी?
हा.
तू म्हटली मला स्कूल बॅग द्या. होय बाबू?
हा.
आणखीन हे स्कूल बॅग. वाव, इथे कोणी ठेवलंय?
मम्मा.
मम्मानी ठेवलेलं आहे. तर ही पहा मित्रांनो, स्कूल बॅग आहे बल्लूची आणि ही बेला आता थोड्याच दिवसात बेला स्कूलमध्ये जाणार आहे.
Thank you.
आणखीन
Daddy, thank you. Welcome, Daddy.
Welcome. तर यो, तर स्कूल बॅग आहे अ, बेलाची आणि बेलाचे बेलाने पूर्ण बॉक्स खराब करून टाकलेला आहे.
Best
तर याच्यामध्ये हे तिचं बुक होतं, तर ते बुक, त्याची खेळणी, सगळी बेलाची खेळणी याच्यामध्ये आहे. आणखीन बेलाने तिचे बुक कुठे टाकलेलं आहे, तर कुठेतरी असेल बुक नक्की. तर अ, बेलाचं जे बुक आहे, तर अ, ते बुक जे आहे, हा ते मला सापडलं.
काय?
वाव, बेलाने बुक पूर्णपणे फाडून टाकलेलं आहे. तर बेला, बेलो रीड करून दाखव, तू कसं रीड करते.
Apple, ball, cake.
Apple, ball. तर मित्रांनो, आम्ही थोडंसं बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळे घर थोडं अस्ताव्यस्त पडलेलं आहे. तरी पण बेलाची जी इच्छा आहे, बेला म्हटली मला व्हिडिओ बनवायचा आहे, आणखी मला त्याचं बुक आणि तिची बॅग दाखवायची आहे म्हटलं.
Daddy,
तर अ, मित्रांनो, ही बॅग पण आम्ही अ, फ्लिपकार्टवरून घेतलेली आहे, तुम्ही सुद्धा घेऊ शकता, खूप छान बॅग आहे.
काय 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 आहे डॅडी?
तर बेलाला आवडली म्हणून घेतली. हं.
डॅडी, काय आहे?
तर बाबू, ते काय आहे ना, अ, ते आहे, अ, ते बुक आहे.
हा.
ते बल्लू, ते काय आहे, ते काय आहे ते कोपऱ्यामध्ये?
कोपरे.
वाव, हं.
हा.
हे काय?
झाला.
हॅलो, तर मित्रांनो, बेलू रीडिंग करायला लागली. तर बेला रीडिंग करते. तर हे काय आहे जरा दाखवून द्या. हे काय आहे?
ॲपल.
ॲपल. कोणता ॲपल? कॅट कुठे आहे? कॅट, डॉग आहे तो. कॅट कुठे आहे? Cat, dog, ice cream, ice cream दाखव ना पिल्लू. वाव. आणि घोडा, हॉर्स कुठे? हॉर्स, घोडा. हा, छान छान. आता दुसऱ्या पेजवरती जा. वाव वाव, दुसऱ्या पेजवरती काय आहे? उंट. उंट बाळा, कॅमेल, कॅमेल तो कुठे आहे बघ. हे बोलू ते एलिफंट, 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 एलिफंट कुठे?
काय काय काय?
एलिफंट, अरे इथंच आहे, तिथेच आहे.
हा हा.
ए तिकडे नाही, तिकडे नाही, इथे आहे का?
हा.
वाव, चल चल. अरे फाडलेलं आहे ते. बोलू तुला आपण नवीन आपण आणू हा बुक.
दीदी.
हे पण ऑनलाईन मिळतं, खूप छान बुक आहे, तर तुम्ही वापरू शकता तुमच्या मुलांना.
ससा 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 दीदी, ससा.
वाव, ससा, रॅबिट म्हणायचं हा बाबू त्याला इंग्लिशमध्ये.
हा.
आधी मराठीत शिकायचं मग इंग्लिशमध्ये, ठीक आहे.
तो घेतो का?
हा, आणि बल्लूनी बघा ना, बेलानी सगळ्या भिंती खराब केलेल्या आहेत, किती सांगून सांगून सुद्धा.
हा. दादी, काय?
तर मित्रांनो.